नमस्कार मित्रांनो, तर चला आज आपण चाललो होतो जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगाव येथे. आज शाळेचा पहिला दिवस होता, त्यामुळे शिक्षकांना आपल्याला बोलवलं होतं. तर आपण प्रथम शाळेमध्ये गेलोत. शाळेमध्ये नवीन विद्यार्थ्यांचे येणाऱ्यांचे कशा प्रकारे स्वागत चालू आहे ते तुम्ही पाहू शकता. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांचे पहिलीला ॲडमिशन होणार होते, त्याच्यामुळे सुसज्ज अशा प्रकारे शाळा सजवली होती व येणाऱ्या विद्यार्थ्यांना टोपी घालून त्यांना फुलं देऊन त्यांचं स्वागत करण्यात येणार होतं. त्याच्यामुळे शाळा ही चांगल्या प्रकारे सजलेली होती. हे चिमुकलं दिसते ते तुम्हाला ही पहिलीचे न्यू ॲडमिशन होती. ही प्राथमिक शाळा जिल्हा परिषद देवगाव, आदर्श देवगावची ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, जेणेकरून मराठी शाळा टिकली पाहिजे आणि ह्या मुलांना ड्रेस, बूट व पुस्तकं यांचेसुद्धा वाटप करणार होते. त्यामुळे त्यांना शाळेची ओढ लागावी, त्यामुळे सर्व शिक्षक बांधवांना हसत खेळत त्यांचा सत्कार करण्यासाठी कार्यक्रम ठेवलेला होता. तरीसुद्धा आम्ही शिक्षकप्रेमी म्हणून भूषण सुरोशे मी सुद्धा हजर राहिलो, जेणेकरून शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेची चाहूल लागावी. त्यामुळे शाळेमध्ये छोट्या छोट्याखानी कार्यक्रम ठेवलेला होता. जे आज पहिलीचे ॲडमिशन होते त्या सर्व विद्यार्थ्यांना बोलून घेतले होते. हे आमचे पहा मित्र आकाश दरेकर, कृष्णा सुरोशे, श्रीराम सुरोशे हे सुद्धा मी बोलवलं म्हणून ते सुद्धा आले होते, कारण की त्यांना म्हणलं थोडीशी मदत होईल तुमच्यासुद्धा ह्यानं. त्याच्यामुळे हे पहा आमच्या शाळेचे प्रांगण आहे, चांगल्या प्रकारचे पटांगण आहे. ते समोर दिसते ते अंगणवाडी आहे आणि हे शाळेचं गट्टू बसवलेलं आहे शाळेसमोर. हे पहा कशा प्रकारे आमची शाळा दिसते. हे अशा प्रकारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगाव आहे. तरी आपण सुद्धा आपल्या पान्या पाल्यांना आमच्या शाळेमध्ये पाठवू शकता. देवगाव येथील ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. येथे आठवीपर्यंत वर्ग आहेत, जेणेकरून विद्यार्थी संख्यासुद्धा दोनशेच्या वरती आहे. आठवीपर्यंत वर्ग आहेत व शिक्षक वर्गसुद्धा चांगल्या प्रकारे आहे. जे जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे हे चांगल्या प्रकारचे इथे शिक्षण घेत आहेत. तुम्हीसुद्धा आपल्या पाल्यांना इथे पाठवू शकता. तरी प्रथम आपण इथे पाहू शकता सर्व विद्यार्थी कसे उभे राहिले आहेत. प्रथम सरांना आम्हाला स्टेजवरती समोर बसण्यासाठी सांगितले. सरांच्या शब्दांना मान देऊन आपण समोर बसलोत व नंतर प्रथम आपल्याला सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला हार घालून पूजा करून आपल्याला पुढील कार्यक्रमाची रूपरेषा करायची होती व सर्व नवीन विद्यार्थी हे नटून.
वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात आजपासून आपली शाळा सुरू झालेली आहे आणि आपण प्रवेश उत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित या ठिकाणी जमलेलो आहोत. आज आपल्याला जे आपल्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेले विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांचं आपल्याला म्हणजे ते आपल्याकडे नवीन विद्यार्थी आहेत, तर त्या नवागतांचं स्वागत आपल्याला करायचं आहे आणि त्यांना आपल्याला गुलाब पुष्प वगैरे देऊन त्यांना स्वागत करून त्यांना शाळेमध्ये त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आणि बाकीच्या मुलांना देखील पुस्तक पुस्तक वगैरे वाटप आपण करणारच आहोत, पण आपण पहिलीच्या मुलांना आज आपण त्यांना पुस्तक वगैरे वाटप करणार आहोत, त्यांचं स्वागत करणार आहोत. हे आपण कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण आपल्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं आपण पूजन करू. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री हाडोळे सर, शालेय समितीचे सदस्य भूषण सुरवसे या ठिकाणी उपस्थित आहेत, लंगडे काका आहेत, त्यांना मी विनंती करतो की आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं आपल्या शुभ हस्ते पूजन करावं.
चला तर आपण आता सावित्रीबाई फुले यांचा पूजा करूयात. तर मग आपण सावित्रीबाई फुले यांना हार घालून गुलाल टाकून आपण त्यांची पूजा करूयात, जेणेकरून कार्यक्रमाची पुढील रूपरेषा चालू होईल. तर अशा प्रकारे आपण सावित्रीबाई फुले यांची पूजा करत आहोत. त्यांची पूजा झाल्याच्या नंतर आपण पूजा झाल्याच्या नंतर आपण अशा प्रकारे थोडे फोटो घेऊयात. विद्यार्थ्यांना सांगितले थोडे फोटो घ्यावा, तो आमची मित्र कंपनी होती, त्यांनासुद्धा आम्ही फोटो काढण्यासाठी समोर या म्हटलं. सर्वांना गुलाल लावला व फोटो काढण्यासाठी समोर बोलले. मग अशा प्रकारे आम्ही सर्व मग एका लाईनमध्ये थांबलोत व फोटो काढून घेतले. चला तर मग आपण सुद्धा फोटो काढू. तर त्यासाठी बाबू सुरोशे, आकाश दरेकर, सुनील पौळ व मी स्वतः भूषण सुरोशे, हाडोळे सर व सर्व गुरुजन वर्ग अशा प्रकारे उभे होते.
तरी तुम्ही लांडगे सरसुद्धा होते. तरी अशा प्रकारे आम्ही फोटो फिटो काढल्याच्या नंतर सरांना विद्यार्थ्यांचे नाव घ्यायला सुरुवात केली.
मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आपण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुस्तके, सॉक्स आणि
व म्हणले आपण आता त्यांना शाळेचे गणवेश, पुस्तक व शूज वाटप करूयात व फुल देऊन त्यांचा सत्कार करूयात.
मान्यवरांना देणार आहोत. सर्वप्रथम मी उपस्थित सर्व गावकऱ्यांचं या ठिकाणी शाळेच्या वतीने स्वागत करतो.
तर अशा प्रकारे कार्यक्रमाला सुरुवात झाली.
विराज नवनाथ सुरवसे, चला आता एक एक जण येऊन नंतर एक ग्रुप फोटो घेऊ आपण.
मग काय विद्यार्थ्यांचा आनंद असा हा गगनात मावत होता, कारण की त्यांना बूट,
अय बरोबर. नाव माहिती का तुला? त्याला म्हणलं नाव माहिती का तू? ते खाली मान घाल.
ड्रेस आणि पुस्तक मिळणार होती म्हटल्यावर ते खूप खुशशाम होते. प्रथम समोर विद्यार्थ्यांना बोलल्याच्या नंतर त्यांना
तुला खुश होते ना आता ड्रेस बुट मिळाले माझ्या.
बूट, पुस्तक व एक ड्रेस अशा प्रकारे नवीन पहिलीच्या विद्यार्थ्यांना द्यायचे होते.
येस.
मग त्यासाठी आम्ही उभा राहिलो. चला तर म्हणलं विद्यार्थ्यांना त्यांचा साहित्य वाटप करूयात. मी शिक्षकप्रेमी या नात्यानं शाळेमध्ये उपस्थित होतो.
ए हसू नको ना तू.
तरी तुम्ही पाहू शकता हे शाळेतील
ए खंडेश्वर, खंडेश्वरी थांब ना पाच मिनिट, थोडा कार्यक्रम व्हायला का येडच कर.
मुले कशा प्रकारे वातावरण आहे, जेणेकरून या वातावरण तर सरांना मला सांगितल्याप्रमाणे
बाईक शिवण
विद्यार्थ्यांना मी वाटप करायचे होते. तर हाटोळे सर व मी आम्ही दोघांना मिळून विद्यार्थ्यांना प्रथम साहित्य दिले व त्यांचा सत्कारसुद्धा केला.
शिवण बुलेट आणलं पाहिजे. कोणाची?
अरे बाब महाराज तू काढ बरं.
अशा प्रकारे सरांना
उभा राहून काढ, उभा राहून, उभा राह ना.
साहित्य वाटप केल्याच्या नंतर आम्ही सर्व विद्यार्थ्यांना असंच बोलत बोलत सगळ्यांना साहित्य वाटप केले. व प्रत्येक विद्यार्थ्यांना ड्रेस, मुलींना फ्रॉक अशा प्रकारे जेवढे साहित्य दिलेले होते तेवढे साहित्य वाटप चालू होते, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनात खूप उत्साह होता. इथे कसल्याही प्रकारची जिल्हा परिषदला फीस घेतली जात नाही, सर्व शिक्षण हे मोफत असते. तरी मराठी शाळा टिकाव्यात.
टाळ्या वाजवा मुलांना. भागेश स्वागत करा.
प्रथम आता मराठी शाळेमध्ये C B S C pattern हा राबवण्यात आला आहे व सर्व नवीन स्टाफ शाळेमध्ये उपलब्ध करण्यात आलेला आहे.
हा तुला श्रुती, श्रुती गणेश गवळी,
तरीसुद्धा जे इंग्लिश स्कूलची भरती आहे, ज्या प्रायव्हेट शाळा असतात त्याच्यामध्ये विद्यार्थ्याकडून भरपूर फीस घेतली जाते.
श्रुती गणेश गवळी, श्रुती म्हणजे राणी.
परंतु ही आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आदर्श देवगाव या शाळेमध्ये कोणत्याही प्रकारची फीस घेतली जात नाही.
मग काय, पब्लिक खुश, विद्यार्थ्यांच्या
बाल्या मुडकस फोडिंग.
लय भारी क्लिअर आहे.
मनामध्ये आनंदच आनंद.
हे बीबी पागलच आहे, कुठून कुठं गोष्टी.
वाजवा टाळ्या जोरात.
तुम्ही पाहू शकता, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप आनंद झाला आहे.
ए वाजू नका रे.
हे पहा चिमुकली परी.
बोईंग.
हा चल देविका, चल देविका चल. बस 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 बस. तसंच होणार आहे ते आता.
डांग चिकडी डांग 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 चिकडी डांग डांग.
राणीचं आहेर सांडलं. चला देविका, देविका,
नाही
देविका सोमनाथ लिंबुरे.
डांग चिकडी डांग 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 चिकडी डांग डांग
गणेशची बहीण आहे ना ती? हा, शाळेत घेऊन यायचं बरं का दीदीला रोज रोज शाळेत घेऊन यायचं दीदीला. हा असं आहे का? टाळ्या वाजवा रे. काका थांबा तिथं, थांबा तिथंच, थांबा.
डांग चिकडी डांग डांग डांग
आरोही, आरोही गणेश कारके. चल का आरोही. थांब थांब थांब, आरोही चल तिकडून ये. ही बारीक दिसते राव लई. जन्म कधी एकोणीस आहे पण लई बारीक दिसते. हा तसंच आहे ते. देविका झाला का? प्रतीक्षा सतीश लुचारे. चल ग. सुदीक्षा तुझी बहीण आहे का? अर पडली पडली. इकडे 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 इकडे.
डांग चिकडी डांग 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 चिकडी डांग डांग.
तुझा नंबर नाही. काढायचं नाही, काढायचं नाही, काढायचं नाही.
या खिची खिची
इकडे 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 इकडे. पाठीमागे.
डांग चिकडी डांग डांग.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. मॅडम हिला द्या.
तीन मिनिट तीस सेकंद. सेकंद वाढला मग किती झाले?
प्रतीक्षा सतीश लुचारे.
पस्तीस.
हा चल समृद्धी.
डांग चिकडी डांग डांग चिकडी डांग चिकडी डांग डांग
हा चला समृद्धी सतीश लुचारे.
राज ह्याचे लई छान निघले पण बघ ना, ह्याचे फोटो बघ ना किती छान निघले.
ये ग समृद्धी.
सर म्हणून डांग चिकडी डांग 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 चिकडी डांग डांग. ए
डिंग चिक डांग डांग डिंग डिंग चिक डिंग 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 चिक डिंग. ममताय नाही
कोण कोण
हे आणि पुढले.
डांग चिकडी डांग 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 चिकडी डांग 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 चिकडी डांग डांग डांग.
झूम करतो.
फुल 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 दाखवा, फुल पुढे.
ये देख बे, इधर देख साले.
टाळ्या वाजवा की रे, स्वागत करा ना.
फोटोग्राफर, कैमरामैन, जल्दी फोटो.
आधी त्या डंग दिशेने फोडणार डंग डंग.
अं, कुणाचं राहिलं थांबा आता.
आता बघू
स्मृती झालं का? सानवी चल ग, सानवी
पडलं जर असत तर.
सानवी, सानवी, सानवीला नाही, घरचा आहे. या घट्टपुताचा आउट करीन. बापूचा गुलाबी नाही, बापूचा निळा आहे, निळा आहे.
बापूचा निराय
बसून हे बसून घ्या.
खरं.
असं दे ना, निळा निरा नाही.
डंग चिक डंग
दोघं पण आलेत ना
डंग चिक डंग डंग टिल्ली डंग चिक डंग डंग.
मॅडम? दोन हे आहेत का?
टिली लिली
टोप्या आहेत का दोन?
टिलिली
दोन टोप्या आहेत ना? हा, पृथ्वी तुझ्या काढा, बाल्या तुझ्या काढ, बाल्या तुझ्या काढ.
टिलिली. आपले दोन्ही पण आहे ना.
दुसरीवाले
बाल्या मस्त आहे राव.
इकडं बालू, इकडे दे, इकडे दे मॅडम.
काय आमच्या अंकलचा मोबाईल
झाडाला पण दोन तीन इकडे राजा, इकडे मयूर, इकडे झाडाला चिटकाव. कृष्णा झाडाला चिटकाव दोन तीन फुगे झाडाला.
डंग चिक डंग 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 चिक डंग डंग.
भाग्यश्री अवनी आली का रे?
आपली बघा फोटो काढायची स्टाईल. व्हिडिओ पण सुरू दोन्ही पण. हे बघ, खिची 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 एक. हॅलो, बसा खाली जल्दी माझा डो
या फोटो घ्या ना, घ्या ना, घ्या. तुम- तुम- तुमच्या हस्ते
डबल केले.
टाळ्या वाजवा रे. भाग्यश्री झालं. हा चल यश, यश चल रे यश.
यश
यश कोणता आहे? तो यश आहे का
जुडवेत ना आपल्याकडे जुडवे.
मॅडम? पवार मॅडम जुळे आले तर यश आणि राज सेम टू सेम.
यशराज
परंपराच आहे. द्या ना, द्या क्वेश्चन द्या तुमच्या, द्या तुमच्या हस्ते. अजून अजून भरपूर आहेत आपल्याकडे आणखी. शंभर टक्के ऍडमिशन होतं.
मग अशा प्रकारे शाळेमध्ये सत्कार समारंभ चालू होता.
चौदाला चौदा.
हे असे चिमुकले भारी भारी होते. तरी सरांना मलासुद्धा सत्कार करण्यासाठी बोलवलं.
इधर देख.
मग मी म्हणलो चला आपण सुद्धा विद्यार्थ्यांचा सत्कार करूयात.
ए, कोण आहे ते? दातच घालीन
मग मी उठलो व विद्यार्थ्यांना
ए अरे बोर होऊ नका रे, आणखी आपल्याला हे खायचंय, खीर खायचंय.
नाही हो.
ड्रेस व शूज व पुस्तकं व गुलाबाचा एक फूल देऊन त्यांचं प्रथम पहिल्या दिवसाचं स्वागत केलं.
सावधान अनुष्का, टाळ्या वाजवा की रे. तुमचं पण स्वागत केलं होतं असंच आपण पहिलीला केलं होतं का नाही?
विद्यार्थी फार खुश जाम खुश होते,
आमचं नव्हतं केलं.
तुम्हाला तर बैलगाडीमध्ये मिरवलं होतं गावाने.
जेणेकरून सगळ्यांना साहित्य मिळत होते. मी साहित्य दिल्याच्या नंतर चला म्हणलं थोडं आपण साईडला थांबूयात.
हा यश, चला राज, चल रे, राज.
यशराज यशराज
पुन्हा नंतर विद्यार्थ्यांचे
यश राज एकच नाव असतं. यश
शाळेच्या स्केचमध्ये फोटो घ्यायचे होते.
ये रे, हा इकडे भागवती चल.
सर्व विद्यार्थ्यांचे असे स्वागत केले. त्यावेळात आमचे बाबू महाराज सुरोसे त्यांनासुद्धा विद्यार्थ्यांना साहित्य देण्यासाठी समोर बोलवले, त्यांनासुद्धा साहित्य दिले.
हा टिबा गोटाला मारे.
तरी अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांना साहित्य देण्यात आले.
ए दातो बाबा दातो ते कसं काय
हा, बरं आता कोण राहिले सांगा बरं. पहिलीच सर प्रवेश पात्र जे आहेत ते झाले आता.
नंतर सर्व प्रकारे फुगे फुगे लावण्यात आले व विद्यार्थ्यांना समोर घेऊन त्यांना त्यासोबत फोटो सेशन चालू होते. तेवढ्यात अशा प्रकारचे विद्यार्थी खुश जाम खुश होते. हे नवीन पहिलीला आलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा सत्कार समारंभ होता.
घेतले
तरी अशा प्रकारे सत्कार समारंभ करून विद्यार्थी खुश फुलखुश जाम होते. त्याच्यामुळे त्यांचा आनंद हा गगनात मावत होता.
कोणाचा
तरी अशा प्रकारे पुन्हा नंतर
राणे राणे चल.
नवीन विद्यार्थ्यांचे असे फोटो सेशन करण्यात आले.
ते ते राहू दे राणे, ते राहू दे, आता फक्त सेल्फी घ्यायची आपल्याला.
पाहू शकता अशा प्रकारे
मॅडम
वरती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवंगाव असं हे बॅनर बनवलेले स्केच आहे.
माग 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 थांब.
त्याच्यामध्ये
फोटो कसे घ्यायला
थोडं खाली घ्या, थोडं खाली घ्या, थोडं खाली घ्या.
व्हिडिओ व्हिडिओ
ओ यार, उभे फोटो घे.
काढण्यात
व्हिडिओ काढायले ते.
अरे व्हिडिओ काय याला काढला,
अशा प्रकारे सेल्फी
तेच
फोटो सेल्फी घे.
हात जात होते व त्याच्यामध्ये फोटो सेशन करून जात होते.
म्हणलेत की
कुणा तू आहे का मोबाईल?
हे म्हणले तर
हा सरचा कुठे मग?
विद्यार्थ्यांचे फोटो काढले.
तेच म्हणले व्हिडिओ.
ती व्हिडिओ घ्यायला देऊ.
थांबा एकच मिनिट सर.
हा चला, चल रे, चला भागे चल.
घे घे, चला ये घे.
असं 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 करा, असं.
तुमचे काढले फोटो?
ठीक.
हा ये झाला ना तुझा, ये बाळा.
या इकडे.
ए ए टिपल्या.
हो घेतली ना, प्रवेश करून घेतला.
त्यांनी मला पोज दिली हो भारी.
बस बेटा बस.
हा स्माइल, हा हसा.
बरं कोण राहिले आता? पहिलीच कोण राहिले?
हे राहिली ना जोडी.
सेल्फी काढायची. हा चला,
हा जा दोघं बी जा.
दोघांचे एकदा एकदा, हा दोघांचे.
पुन्हा करा पुन्हा.
हम्म बघ दिसतोस तू बी.
हा हा त्यांचे चेहरे व्यवस्थित आहेत दोघांचे.
अरे ते दिसायला नाही.
हे पहिलीला आलेले हे दोन जुडवा होते, त्याच्यामुळे त्यांच्या दोघांची जोडाची सोबतच फोटो सेशन घेण्यात आले. हे भाऊ भाऊ आहेत, जेणेकरून ओळखूसुद्धा येत नव्हते आणि हे दोन्हीसुद्धा पहिलीला आलेले होते. अशा प्रकारे विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी टाळ्या वाजवल्या व सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. तरी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे स्वागत केले. तर
नाही, दोन राहिले.
हा, कोण राहिले दोन?
दोन हे.
कोण राहिले फुगे?
आप्पा आप्पा बाप्पा बाप्पा बाप्पा.
ककडी देऊन टाका.
हा, दोघाला एकच द्या. हा, चला समोर बघा.
हा, पकडा. काकडी कोणाला पाहिजे?
पुढे बघा, यशराज पुढे बघा. आज आलेले मागे चाललास रे.
हा, परत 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 घ्या.
परत एकदा वन टू थ्री स्टार्ट.